ते दोघं अजून पण एकमेकांच्या मिठीत होते तोच त्यांचा फोन वाजतो आणि ते दोघं भानावर येतात. सई पटकन बाजूला होत पाठमोरी उभी राहते तर विराट फोन घेतो. फोन नोहलचा होता. नोहल ही शेवटची मीटिंग अटेंड करून इंडियामध्ये जाणार होता. बोल नोहल. ते आपली मीटिंग आहे. अ हो आलोच आणि तो फोन कट करतो. तो सईकडे पाहतो तर ती बाहेर पाहत असते. सई तू येणार का मीटिंग आहे आता? हो येते ना ती वळून त्याच्याकडे पाहत म्हणते. बरं चल आणि ती विराटच्या मागे जायला लागते. ते दोघं तिथे पोहोचतात. आज विराटच्या चेअरच्या शेजारी सईची चेअर पण ठेवलेली असते म्हणून ते दोघं सोबतच तिथे बसतात. एक एक करून बाकी सगळे पण येतात. विराट बऱ्याच महिन्यानंतर ऑफिसला आल्यामुळे त्याच्या एम्प्लॉई सोबत बोलायचं होतं म्हणून त्याने ती मीटिंग ठेवली होती. तो बोलायला लागतो, तुम्हाला माहिती आहे आपल्या कंपनीला किती मोठा प्रोजेक्ट मिळाला आहे ते आणि हे सगळं तुमच्या मेहनतीचे फळ आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आपल्या बॉसच्या तोंडून कौतुक ऐकून सगळ्या एम्प्लॉई लोकांच्या कॉलर ताठ झाल्या होत्या. आणि मी इंडियामध्ये असताना तुम्ही पण सगळ्यांनी खूप मनापासून काम केले आहे. एक एक करून तो सगळ्यांची प्रशंसा करत होता. अशीच मेहनत करत राहा आणि यश मिळवत राहा. सई विराटकडे पाहत असते. किती प्रेमाने बोलताय हे सगळ्यांशी. खरंच विराट तुम्ही खूप वेगळे आहात. अशीच त्यांची मीटिंग जवळजवळ एक ते दीड तास चालू होती. आज तुम्ही सगळे घरी लवकर जाऊ शकतात. त्याचं हे बोलणं ऐकून सगळे हॅपी होतात आणि thank you बोलून निघून जातात. तो सईकडे पाहत, चल आपण पण घरी जाऊया आणि ते दोघं घरी जायला निघतात. काही वेळाने घरी पोहोचतात. सई जेवणाचे घरीच बनवणार असल्यामुळे ते फ्रेश होऊन किचनमध्ये जातात. विराट पण तिला मदत करत असतो कारण आता ते दोघंच तिथे असतात. ते दोघं मिळून जेवण बनवतात. बनवून झाल्यानंतर ते जेवण करतात. गप्पा मारत जेवण करतात. जेवण झाल्यानंतर आजी आजोबांना व्हिडिओ कॉल करतात. बराच वेळ त्या दोघांशी बोलत असतात. बोलून झाल्यानंतर सई किचन आवरायला जाते. विराट पण तिला मदत करायला किचनमध्ये येतो. ती नाही म्हणते पण तो ऐकत नाही. त्यांचं आवरून झाल्यानंतर ते बेडरूममध्ये येतात. सई फ्रेश व्हायला जाते. ती आल्यानंतर विराट फ्रेश व्हायला जातो. फ्रेश होऊन ते दोघं बेडवर पडतात. मोबाईल हातात घेतो आणि आज त्याला राखीची आठवण येते. ज्या प्रोजेक्टची त्याने आतुरतेने वाट पाहिली होती तो प्रोजेक्ट त्याला मिळाला होता आणि तीच गोष्ट त्याला राखीला सांगायची होती पण राखीने त्याला मेसेज करायला नाही सांगितले होते म्हणून तो गप्प होता. तो राखीच्या विचारात गुंग होता आणि सई त्याला आवाज देत होती पण त्याचे अजिबात लक्ष नव्हते. सई त्याच्या हाताला हात लावून हलवते आणि तो भानावर येत तिच्याकडे पाहतो. अहो तुमची तब्येत तर ठीक आहे ना? कसला एवढा विचार करताय? ते मी आणि तो बोलायचा थांबतो. हे बघा मनात जे काही असेल ना ते दुसऱ्यासोबत शेअर केल्याने मन हलके होते. नाही सई असं काही नाहीये. असंही आता आपण चांगले मित्रच आहोत. तिचं बोलणं ऐकून तो उठून बसतो आणि सईकडे पाहत, ते मी तुला हग करू का?
ते मला खूप गरज आहे. ती पण मान हलवून हो म्हणते आणि विराट तिला हग करतो. जेव्हा जेव्हा सईला गरज होती तेव्हा विराटने तिला खूप सांभाळून घेतले होते. आज विराटला गरज होती तर सई त्याला सांभाळत होती. विराट त्याची मिठी घट्ट करत होता. अहो मला माहिती नाही तुमच्या मनात कसला विचार सुरू आहे. पण तुमच्या मिठीवरून तरी असं वाटत आहे तुम्ही कुणाला तरी खूप मिस करताय. कदाचित तुमच्या पहिल्या प्रेमाला. सईच्या मनात विचार सुरू असतात. ते दोघं बराच वेळ एकमेकांच्या मिठीत असतात आणि विराटचे हात तिच्या पाठीवरून फिरत असतात. त्याचे हात फिरत असल्यामुळे सईला वेगळीच फिलिंग येत होती. ती त्याच्या मिठीतून बाजूला पण होऊ शकत नव्हती कारण त्याने तिला खूप घट्ट मिठी मारली होती. पण काही वेळाने विराटच्या लक्षात येताच तो बाजूला होतो आणि तो सॉरी म्हणतो. विराट तुम्ही सॉरी नका बोलू, मी समजू शकते. विराट मी आलेच आणि ती रूमच्या बाहेर आली. विराट विचार करत, ही कुठे गेली? तोच त्याला सई येताना दिसली. ती त्याच्या शेजारी बसली आणि चॉकलेट ओपन करून एक तुकडा त्याला खाऊ घातला. ज्या दिवशी मीटिंगमध्ये ती बोलली होती तर तुम्ही मला बाहेर घेऊन गेला होता. मी माझ्याकडून ही चॉकलेट देऊन सेलिब्रेशन करू शकते. विराट पण हसत ती चॉकलेट खातो. सई खरंच खूप समजूतदार आहेस तू. ते दोघं बराच वेळ बोलत असतात. तोच त्याला आठवतं त्याला खूप महत्वाचा फोन करायचा होता. तो सईकडे पाहत मी आलोच आणि फोन घेऊन गॅलरीमध्ये जातो. इकडे सईला बेडवर पडल्या पडल्या झोप येते. इकडे विराट अजून पण फोनवर बोलत होता. काही वेळाने त्याचं बोलणं होतं आणि तो फोन ठेवून आत येतो. तो पाहतो तर सई शांतपणे झोपलेली असते. तो पण तिच्या शेजारी जाऊन झोपतो. तो सईकडे खूप प्रेमाने पाहत असतो. तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि तिला मिठीत घेतो. आता त्याला सईची सवयच झाली होती. रोज तिला मिठीत घेऊन झोपायचा. खूप छान वाटत होतं त्याला. आणि सई जरी झोपमध्ये असली तरी ती पण त्याच्या मिठीत निवांत झोपलेली होती. हळूहळू त्याच्या मनातील राखीची जागा सई घेत होती. पण तो राखीला सहजासहजी विसरू शकत नव्हता. तो त्याचा मोबाईल हातात घेतो आणि राखीचे अकाउंट ओपन करतो आणि पाहत असतो. राखी तू तर माझं पहिलं प्रेम आहेस पण मला तुझ्यासारखीच एक गोड मैत्रीण मिळाली आहे. तू जशी बोलतेस ना तशी ती पण बोलते. कधी कधी तर मला असं वाटतं की राखीच सई आहे म्हणून. आता त्याला वाटत होते राखीला मेसेज करावा. पण तो त्याच्या मनाला आवर घालतो आणि तिच्याकडे पाहत शांत झोपून जातो. सकाळी सकाळी सईला जाग येते आणि ती पाहते तर आता पण ती विराटच्या मिठीत झोपलेली होती. ती पण विराटकडे पाहत, तुम्ही असेच माझ्याजवळ असला ना की मला खूप छान वाटते. पण आपण किती दिवस सोबत आहोत हे आपल्यालाच माहिती नाहीये. विराट कधी कधी तुम्ही असे वागतात ना की तुम्हाला बघून मला वाटते की तुम्हीच माझे कार्तिक आहात. तुमच्या दोघांमध्ये बऱ्याच गोष्टी सारख्या आहेत. पण हे फक्त मला मनातून वाटत आहे आणि मला असे पण वाटते की हे तुम्हाला विचारावं तुम्ही कार्तिक आहात का म्हणून.
कारण माझे मन जसे कार्तिक ओळखत होता तसेच तुम्ही पण ओळखतात विराट. आता तिला पण त्याची आठवण येते आणि ती पण तिचा मोबाईल हातात घेते आणि त्याचे अकाउंट ओपन करून पाहत असते. आता पण तिला गुरुदत्त यांचा फोटो दिसतो आणि तिच्या अंगावर शहारे येतात. देवा आता ज्या काही अपेक्षा आहे त्या तुझ्याकडेच आहे, म्हणजे आता तूच आमची भेट घडवून आणशील आणि माझा विचार बरोबर असेल की विराटच कार्तिक आहे तर मार्ग तूच दाखव. ती हळूच त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. पण तिच्या मनात विचार सुरू असतात ते विराटचे. ती फ्रेश होऊन बाहेर येते आणि तिचं आवरून किचनमध्ये जाते. देवाला नमस्कार करते आणि तिला गुरुजींनी दिलेला आशीर्वाद आठवतो. अखंड सौभाग्यवती भव. गुरुजींनी तर असा आशीर्वाद दिला खरं पण आम्ही किती दिवस सोबत आहोत नाही माहिती पण जेव्हा जे काही बोलत होते ते खरं बोलताय असं वाटत होते. तिच्या मनात खूप प्रश्नांनी वादळ घातले होते. काय करावे, कसे वागावे? कुणावर विश्वास ठेवावा की स्वतःच्या मनाप्रमाणे वागावे तिला काहीच कळत नव्हते. तिने तिचे विचार झटकले आणि दोघांसाठी नाश्ता बनवायला घेतला. तोच विराट पण त्याचं आवरून बाहेर आला. त्यानंतर दोघांनी मिळून नाश्ता केला. सई, आज मला खूप महत्त्वाचे काम आहे तर मी आज ऑफिसमध्येच लंच करेल आणि तू घरी आराम कर. तू आज ऑफिसला आलीस तरी तुला कंटाळा येईल कारण माझ्या मीटिंगवर मीटिंग आहेत. खूप बिझी शेड्यूल आहे माझं आज. अहो ते मी इथे राहण्यापेक्षा आपल्या ऑफिसमध्ये येते, नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करते. तुझी इच्छा, मी तुला फोर्स नाही करणार. तुला यायचं असेल तर तू बिनधास्त येऊ शकते आणि घरी थांबायचे असेल तर थांबू शकतेस. बरं माझ्याकडे दहा मिनिट आहे. अ हो मी येते आवरून माझे. आणि ती उठून रूममध्ये जाते. खरंच सई तू खूप समजूतदार आहेस. विराट सईचा विचार करत असतो. सईने पण मनात ठरवले होते काहीही करून विराटसोबत वेळ घालवायचा आणि त्याला जाणून घ्यायचा प्रयत्न करायचा. ती पटकन तिचं आवरून येते आणि ते दोघं जायला निघतात. आज काहीही करून विराटला विचारायचे होते, विराट तुम्ही नेहमी काम खूप मन लावून करतात, त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणकोणत्या गोष्टी आवडतात? तो एक एक करून तिला सांगत असतो आणि तो तिला सांगणार की मला लेख आणि त्याचा फोन वाजतो. सई विचार करत, विराटच्या आवडी तर वेगळ्या आहेत आणि कार्तिकच्या वेगळ्या. इकडे विराट त्याची गाडी बाजूला घेतो आणि फोनवर बोलत असतो. खरं तर त्याला सांगायचे होते की तो राखीने लिहिलेले लेख वाचतो पण नेमका फोन आला आणि तो बोलायचं थांबला. इकडे सई नाराज होऊन बाहेर पाहत होती. एक नजर विराटकडे टाकते तर तो अजून पण फोनवर बोलण्यात व्यस्त होता. त्याचे बोलणे होते आणि तो आत बसतो सईकडे पाहत, सॉरी तुला एकटीला वेट करावा लागला. It's okay विराट. चला निघायचं? आणि ती हो म्हणून मान हलवते. ते दोघं काही वेळाने ऑफिसला पोहोचतात. ऑफिसमध्ये पोहोचल्या पोहोचल्या विराट त्याच्या कामात बिझी होतो तर सई नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करत होती.
आणि बोलकी असल्यामुळे तिने काही तासातच बऱ्याच लोकांसोबत मैत्री झाली होती. आज दोघे सोबत ऑफिसमध्ये तर होते पण समोरासमोर आले नव्हते. ती सगळ्यांचे निरीक्षण पण करत होती. प्रत्येकाची काम करण्याची पद्धत पण वेगळी होती. विराट नुकतीच त्याची मीटिंग संपवून केबिनमध्ये आला होता. आता त्याला सईला पाहण्याची आणि तिला आणि तिच्याशी बोलण्याची उत्सुकता होती. तो तिला मेसेज करतो, केबिनमध्ये ये. तो मेसेज बघून तिच्या चेहऱ्यावर नकळत स्माईल येते आणि ती केबिनमध्ये जायला निघते. पण मध्येच तिला फोन येतो आणि ती फोनवर बोलत असते. तिचं बोलणं झाल्यानंतर ती केबिनमध्ये जाते. आता तिच्या नवऱ्याची केबिन असल्यामुळे ती डायरेक्ट आत जाते आणि समोरील दृश्य बघून शॉक होते. कारण समोर विराट आणि ममता एकमेकांना हग करून उभे होते. विराट ममताच्या पाठीवरून हात फिरवत होता. सई तिथे आली हे त्याच्या लक्षात सुद्धा आले नाही. ते त्यांच्या धुंदीत बोलत होते. ममता प्लीज शांत हो. माझे लग्न अचानक झाले गं. मला माहितीच नव्हते की माझे लग्न होणार आहे म्हणून. तेव्हा परिस्थिती खूप वेगळी असल्यामुळे मला घरच्यांना नकार देता आला नाही आणि मला सईसोबत लग्न करावे लागले आणि असे अचानक लग्न झाल्यामुळे मी कुणालाच कळवले नाही. सॉरी, ॲटलिस्ट मी तुला तरी सांगायला पाहिजे होते की माझे लग्न झाले म्हणून. ममता जेव्हा माझे लग्न झाले तेव्हा मला अजिबात लग्न करायचे नव्हते पण घरच्यांच्या सांगण्यावरून लग्न केले. तसं मी सईला पण सांगितले होते. जसजसा विराट बोलत होता तसतसं सईला हुदके येत होते. ती पटकन तिच्या तोंडावर हात ठेवते आणि बाहेर येते. तिला असं बाहेर कोणी रडताना पाहू नये म्हणून ती खाली मान घालून वॉशरूममध्ये निघून जाते. तिथे आल्यावर ती रडायला लागते. तिला खरं तर आता वाईट या गोष्टीचे वाटत होते की विराट आणि ममता एकमेकांच्या मिठीत होते. खरंच काही वेळासाठी तिला असं वाटत होतं की विराट फक्त आणि फक्त तिचे आहेत म्हणून. पण ती कसं विसरू शकते ना, त्याचं आधीच कुणावर तरी खूप प्रेम आहे. सईने आता खूप मोठा गैरसमज करून घेतला आहे. आता तिला वाटत होतं विराट तिला सोडून ममताकडे जाणार आणि ती पुन्हा रडायला लागते. खरं तर ममता त्या दिवशी इंडियामध्ये जाणार होती पण विराटला अमेरिकेत पाहून ती तिचा प्लॅन कॅन्सल करते आणि आज त्याच्या ऑफिसमध्ये त्याला भेटायला येते. आणि नेमकं सई त्या दोघांना मिठीत पाहून गैरसमज करून घेते. इकडे सईला विराटसोबत घालवलेले क्षण आठवत होते. नवरा बायकोचे नाते असले तरी त्यांच्यात मैत्रीचे नाते नक्कीच होते. खरं तर विराट ममताला दुसऱ्या गोष्टीसाठी हग करून उभा होता. पण आपल्या सई मॅडम काहीतरी वेगळाच समजत होत्या. इकडे ममता विराटला राखीबद्दल विचारत होती. सई लग्नानंतर आमचे बोलणे नाही झाले गं. पण काही दिवसांपूर्वी राखीने फोटो पोस्ट केला होता. राखीची आठवण आली की तोच फोटो पाहत असतो मी.
राखीबद्दल विचारल्यानंतर ती सईबद्दल विचारते. विराट हसत, सई खूप छान आहे. खूप समजूतदार आहे. तुला माहितीये माझी सई जेवण खूप छान बनवते. घरातील सगळ्यांची खूप काळजी घेते आणि मेहनती पण आहे आणि तिला समजावून सांगितले की खूप मनाने समजून घेते. खरंच खूप समजूतदार आहे माझी सई. विराट सईबद्दल खूप मनापासून बोलत होता. आणि तुला माहितीये माझी सई खूप साधी आहे गं. ती सगळ्यांशी मनमोकळेपणाने बोलते पण माझ्याशी बोलताना खूप सांभाळून बोलत असते. तसे आता आमच्यात मैत्रीचे नाते आहेत. कधी कधी तिची चूक नसताना पण मी खूप ओरडलो आहे तिला. पण तिने सगळं काही सहन केले आहे. विराट सईबद्दल अजून पण भरभरून बोलत होता आणि ममता त्याचं बोलणं ऐकत असते. ती त्याला थांबवत, विराट तुझ्या बोलण्यावरून वाटतं की तू ना सईवर खूप प्रेम करायला लागला आहे. माहिती नाही गं पण ती मला सतत माझ्याजवळ असावी असे वाटते मला. विराट तुझ्या बोलण्यावरून तरी वाटत आहे की तुला सई खूप आवडते. ममता मला नाही माहिती गं पण तिची काळजी घेणे आवडते मला. विराट ऐक माझे, तू खरंच तिच्या प्रेमात पडला आहेस हे मी खात्रीने सांगू शकतेस कारण मी तुला चांगल्या प्रकारे ओळखते. आणि जे प्रेम मी माझ्यासाठी तुझ्या डोळ्यात पाहिले होते ते मला कधीच दिसले नाही. पण आज सईसाठी तुझ्या मनात खूप प्रेम आहे. विराट पण ममताच्या बोलण्याचा काही वेळासाठी विचार करायला लागला. खरंच ममता म्हणत आहे तसेच असेल का? बरं चल मी पण निघते आणि सईबद्दल नक्की विचार कर. तुझे उत्तर तुला मिळेल. इकडे वॉशरूममध्ये सई विचार करत असते. ते तर माझ्या आयुष्यात काही दिवसाचे सोबत आहे मग तुला का वाईट वाटत आहे? आणि ममताला मिठीत बघून तुला नको वाईट वाटायला हवे. सई एक दीर्घ श्वास घेते. तिचा चेहरा क्लीन करते आणि तिच्या डेस्कला जाऊन तिच्या कामात बिझी होते. संध्याकाळी दोघे सोबतच घरी जायला निघतात. दोघे मिळून स्वयंपाक बनवतात आणि जेवण करून झोपेच्या स्वाधीन होतात. असेच दिवस जात होते आणि त्यांच्या ऑफिसचे सगळे मिळून ट्रिपला जाणार होते. ते जिथे जाणार होते तिथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होत्या. त्यामुळे सगळ्यांना असे झाले होते कधी तो दिवस येईल आणि आज तो दिवस उजाडला होता. एक एक करून ते ऑफिसच्या बाहेर जमले होते. सगळ्यांचे चेहरे आनंदाने झळकत होते. खूप आनंद त्यांना झाला होता. ऑफिसची बस असल्यामुळे ते सगळेच त्याने जाणार होते आणि ज्यांना जायचं नव्हतं त्यांना विराटने सुट्ट्या दिल्या होत्या म्हणून ते पण खूप हॅपी होते. एक एक करून ते बसमध्ये बसले आणि जायला निघाले. डान्स करत गाणे म्हणत ते एन्जॉय करत होते. त्यांनी एक लहान हॉटेल बुक केले होते कारण ते बरेच लोक होते. काही तासाचा प्रवास करून ते हॉटेलला पोहोचले. थोडं खाऊन त्यांनी आराम करायचा ठरवले. आज ते फक्त आराम करणार होते. पण उद्यापासून त्यांनी जो काही प्लॅन ठरवलेला होता त्यानुसार ते एन्जॉय करणार होते. काही वेळासाठी सई पण सगळं काही विसरून गेली होती आणि ऑफिसमधील लोकांसोबत एन्जॉय करत होती. खूप हॅपी होती ती पण.
आणि तिला हॅपी बघून आपला हिरो पण हॅपी होता. विराट तिला सांगत होता आराम कर, पण तिला आराम करायचा नव्हता. ते जिथे आले होते त्याचा आजूबाजूचा परिसर ती पाहत होती. काही वेळानंतर ती पण आराम करते. असंच त्यांचा दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी त्यांना लवकर तिथे पोहोचायचे होते. तर ते सकाळी लवकर उठून तयार होते. काही वेळाने तिथे पोहोचले. तिथे पोहोचल्यानंतर ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी होत्या. ज्याला जे काही आवडेल त्यानुसार ते करणार होते. विराटने हा प्लॅन सगळा त्याच्या मित्राला दिल्यामुळे त्याने सगळे काही अरेंजमेंट केली होती. ज्यांनी जे गेम आवडला त्याबद्दल ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. या सगळ्यात मात्र सई शांत एका बाजूला उभी होती. विराट जरी दुसऱ्यांशी बोलण्यात व्यस्त असला तरी त्याचं लक्ष सईकडे होतं. त्याचं बोलणं झाले आणि त्याने सईचा हात पकडून तिला तिथून घेऊन गेला. सईला माहिती होतं तिने काही विचारले तरी विराट सांगणार नाही आणि आज ती पण न घाबरता सगळं एन्जॉय करणार होती. तशी मनातून थोडीफार भीती होती. ती पण त्याच्यासोबत जायला निघाली. तिचा चेहरा बघून तरी विराटला समजले होते की ती खूप घाबरली आहे म्हणून. तो तिला घेऊन साईडला येतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या डोळ्यात पाहत, सई घाबरू नकोस, आजचा दिवस तुझाच आहे. तुला ज्या पद्धतीने एन्जॉय करायचा आहे तसा तू कर आणि मी आहेच तुझ्या सोबतीला. आणि तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो तशी ती डोळे बंद करून घेते आणि ते दोघं तिकडे जायला निघाले. विराटने जरा म्हणून तिचा हात सोडला नव्हता. विराट तिला स्कुबा डायव्हिंग करायला घेऊन जाणार होता. स्कुबाबद्दल तिला थोडीफार माहिती होती. ते जाऊन त्यांचे कपडे चेंज करतात. आणि एकमेकांचा हात पकडून उभे असतात. त्यांच्या गाईडने सांगितलेले तसेच ते दोघं करत होते. आता त्यांना पाण्यात उतरायचे होते. आणि ते दोघं पाण्यात उतरले. सई तर खूप घाबरली होती पण विराट सोबत असल्यामुळे त्याचा हात तिने घट्ट पकडून ठेवला होता. हळूहळू ते दोघं आत जात होते आणि पाण्याच्या खालचे विश्व बघून तर ती शॉक झाली होती. खूप सुंदर होतं सगळं काही. ती भानारपून पाहत होती. आधी घाबरणारी ती आता तिची भीती कमी झाली होती. तिच्या अंगाजवळ फिश आल्या की ती लहान मुलांसारखी ओरडायची. विराट तिचा हात पकडून वेगवेगळ्या फिशला स्पर्श करत होता. ती घाबरायची पण हळूहळू भीती कमी झाली आणि ती स्वतः लागली. आता ती अगदी लहान मुलांसारखी पाहत होती. आधी घाबरणारी ती आता तिला तिथेच थांबावेसे वाटत होते. पण त्यांना आता तर जावे लागणार होते. विराटने तिचा हात पकडला आणि ते पाण्याच्या वर आले. खूप हॅपी होती ती. घाबरणाऱ्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. ते आता बोटवर आले होते. सईने कसलाही विचार न करता विराटला घट्ट मिठी मारली. हे अचानक घडले. विराटला वाटत नव्हते की सई त्याला घट्ट मिठी मारेल म्हणून. ती अजून पण त्याला घट्ट मिठी मारून उभी होती. विराट पण तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होता. कारण तो खूप हॅपी होता. आज तिने न घाबरता बऱ्याच लोकांसमोर त्याला मिठी मारली होती. तिच्या लक्षात येताच ती बाजूला झाली आणि त्याचा हात हातात घेऊन त्याच्या हातावर ओठ टेकवले. Thank you विराट, आज तुमच्यामुळे मला पाण्याच्या खालचे सुंदर जग पाहायला मिळाले.
त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेतला आणि तिच्या कपाळावर किस केले. तू हॅपी आहेस ना? तिने पण मान हलवून हो म्हटली. नकळत तिने विराटच्या गालावर ओठ टेकवले आणि विराट तर शॉकच झाला. त्याला हे सगळं स्वप्न तर नाही ना असे वाटत होते आणि त्याने तिला घट्ट मिठीत घेतले. दोघं पण आज खूप हॅपी होते. त्यांच्या लक्षात येते आजूबाजूचे लोक आहे म्हणून तो सईचा हात पकडून तिला अशा ठिकाणी घेऊन येतो तिथं ते दोघंच होते. तिथे येताच विराट पुन्हा सईला घट्ट मिठी मारतो. आज सईला पण त्याच्या मिठीत खूप छान वाटत होते. दोघांचे हात एकमेकांच्या पाठीवर फिरत होते. एक दोन वेळेला सई बाजूला होण्याचा प्रयत्न करत होती पण विराटची पकड घट्ट असल्यामुळे ती तशीच थांबून होती. त्याने हळूच तिला मिठीतून बाजूला केले आणि तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या कपाळावर किस केले आणि हळूहळू तो त्याचे ओठ खाली आणत होता. सईला समजले होते विराट काय करणार आहे. तिचे ओठ कापत होते ते बघून विराटच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि त्याने तिच्या डोळ्यात पाहिले. ती पण काही वेळासाठी त्याच्या डोळ्यात हरवली. आज त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळेच भाव सईला दिसत होते. त्याच्या डोळ्यात बघून वाटत होते विराट फक्त सईवर प्रेम करतो. त्यात भर त्याचे भिजलेले अंग सौंदर्य वाढवत होते. दोघांची हृदय तर शंभरच्या स्पीडने पळत होते. एकमेकांच्या हृदयाची धडधड दोघांना ऐकू येत होती. त्याने तिच्या चेहऱ्यावरून एक बोट प्रेमाने फिरवले आणि त्याच्या स्पर्शाने तिच्या चेहऱ्यावर एक गोड शिरशिरी आली. तिने तर लाजत तिचा चेहरा दुसरीकडे फिरवला. आता या क्षणाला तिला पण काहीही कळत नव्हते आणि विराटला पण. आता त्याचं नजरेला नजर देणं पण तिला जमत नव्हतं. तो तिचा चेहरा पुन्हा ओंजळीत घेतो आणि तिच्या लाल चुटूक ओठांकडे पाहत असतो आणि सई लाजून डोळे बंद करून घेते. तिची उडालेली धांदल बघून विराटला हसू येते आणि तो तिच्या दोन्ही गालांवर किस करतो आणि हसत बाजूला होतो. सई मात्र शॉक लागल्यासारखी तिच्या दोन्ही गालावरून हात फिरवत होती. ती पळतच खाली येते आणि चेअरवर बसत आता जे काही झाले त्याबद्दल विचार करत असते. लाजून लाजून चेहरा लाल झाला होता. आता ती सगळीकडे विराट दिसत होता. तिला राहून राहून विराट तिच्या ओठांजवळ येऊन तिला किस करणार असंच वाटत होतं. पण त्याने दोन्ही गालांवर किस केल्यामुळे तिचं तिला हसू येत होते. तिच्या डोक्यात फक्त आणि फक्त विराटचे विचार सुरू होते. इकडे विराटची अवस्था पण सईसारखीच होती. मी कसं तिला किस करणार होतो? त्याच्या वागण्याचं पण त्याला हसू येत होतं. मान्य आहे लग्न झाले आहे, बायको आहे ती माझी, पण. आणि त्याचा चेहरा पण ब्लश करत होता. हळूहळू प्रेमाची कळी सई आणि विराटच्या मनात फुलत होती. पण दोन्ही अजून बोलायला तयार नव्हते. तसे तर विराटचे प्रेम राखीवर होते पण आता त्याला सई पण त्याच्या आयुष्यात पाहिजे होती. इकडे सईचे पण तसंच काहीसे होते. तिच्या मनात पण कार्तिक होता पण विराट तिला आवडायला लागला होता. दोघे एकमेकांमध्ये गुंतत चालले होते.
बघूया पुढील भागात सई आणि विराट यांच्या प्रेमाची कबुली एकमेकांना देतील का? आणि ही ट्रिप खूप रोमॅन्टिक असेल, तुम्हाला नक्की आवडेल. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या आवडते Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.